स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री Pankaja Munde जालन्यामध्ये येत असल्यानं जालन्यामध्ये एका कुटुंबानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी उपस्थित असलेले पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी संबंधित आंदोलकाच्या कमरेत अगदी फिल्मी स्टाईलने लात मारल्याचं समोर आलंय. या आंदोलनामध्ये आत्मदहन करण्यासाठी स्वतःच्या अंगावर डिझेल देखील ओतून घेतलं होतं. एका कौटुंबिक वादातून जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. मात्र पोलीस आरोपींना सहकार्य करत असून फिर्यादींना त्रास देत आहे असा आरोप करत अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे गेल्या महिनाभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करताय. आज पालकमंत्री Pankaja Munde या जालन्यामध्ये स्वातंत्र्य दिनासाठी आल्या असता त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेता स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलाय. यावेळी पोलीस आंदोलकांना ताब्यात घेऊन जात असतानाच डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी धावत येत अगदी फिल्मी स्टाईलनं आंदोलकाच्या कमरेमध्ये लात घातल्याचं पाहायला मिळालंय. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.